मंडळी, आपण पाहू शकता हा माघ पौर्णिमेचा उत्सव इकडे आता नांदाईपाडा गावामध्ये अतिशय उत्साहात सुरू आहे आणि आता या पालख्या सगळीकडे निघत असतात.
नांदाईपाडा परिसरात माघी पौर्णिमा उत्साहात साजरी.
आता जवळजवळ एक दहा वाजतापासून हा पालखीचा इकडे सुरुवात झालेली आहे.
माघ पौर्णिमेच्या दिवशी शिवशंकराचे मानव अवतार महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेराय अर्थात मल्हारी मार्तंडांच्या पत्नी म्हाळसादेवीचा जन्मदिन मानला जातो. त्यामुळे या दिवशी विशेष उत्सवाचा दिवस असतो. शिवशंकराची पत्नी माता पार्वतीदेवीचा पुनर्जन्म म्हणून म्हाळसा देवीची पूजा केली जाते. श्रद्धाळू भक्तांवर ममता करणारी आई म्हाळसाई.
मग वाटलं तुझ्या भजनाला यावंस वाटलं, मग वाटलं तुझ्या नादान मी, तुझ्या
या दिवशी सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हारच्या गजरात भंडारा खोबऱ्याची उधळण करत कुलदैवतांच्या पालख्या वाजत गाजत नृत्य करीत मोठ्या उत्साहात गावोगावी निघतात. नांदाईपाडा आणि परिसरात भोईर, पेढवी, मिठे, पाटील कुटुंबांच्या मिरवणुका अत्यंत शिस्तीत भंडाऱ्याची उधळण करीत वाजत गाजत नांदाईपाडा आणि परिसरात भोईर, पेढवी, मिठे, पाटील कुटुंबांच्या मिरवणुका अत्यंत शिस्तीत भंडाऱ्याची उधळण करीत वाजत गाजत उत्साहात पार पडल्या. यावेळी रस्त्या रस्त्यांवर सुरेख रांगोळ्या काढल्या होत्या. नुकताच नवीन रस्त्याचे काम झाल्यामुळे त्यावरील पालखी मार्गावर काढलेल्या रांगोळ्या अतिशय सुंदर दिसत होत्या. भंडाऱ्याची उधळण केल्यामुळे सर्वत्र सोनेरी वातावरण निर्माण झाले होते. भंडाऱ्याची उधळण केल्यामुळे सर्वत्र सोनेरी वातावरण निर्माण झाले होते. सर्व कुलदैवतांच्या पालख्यांचे भक्तिमय वातावरणात पूजा आरत्या करून घरोघरी स्वागत करण्यात आले.
पाया पडून येतात. आज पालखी आहे, राजू चालू आहे. आज पालखी आमच्या घरी आलेली कुलदेवताची पालखी, त्याच्यामुळे घरातील सर्व महिला वर्ग आज पूजा करण्यासाठी इथे आलेले आहेत. वर्षांनी एकदा आमच्या गावात पालखी येते आणि पूर्ण पेडवी परिवार त्याच्यासाठी सर्व प- सहकार्य करतात, खूप मजा करतात, खूप म्हणजे खूपच मजा येते. या सोहळ्याची आम्ही सर्वजण वाट बघत असतो, कारण साक्षात कुलदैवत आमच्या घरी येत असतो. तिचं स्वागत.
नांदाईपाड्याचे ग्रामदैवत श्री नांदाईदेवी मंदिर येथे सर्व कुलदैवतांच्या पालख्या भेट दिल्यानंतर आरत्या होऊन सोहळा संपन्न झाला.